कोल्हापुरातल्या hatkanangale loksabha मतदारसंघामध्ये raju shetty यांच्या एकला चलोरेच्या भूमिकेमुळे आता महाविकास आघाडीने स्वतःचा उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून आता satyajeet patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये आता चौरंगी लढत बघायला मिळेल. hatkanangale loksabha मतदारसंघ कोल्हापुरातले चार आणि सांगलीतले दोन तालुके मिळून असणारा हा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये आता कोण आमने सामने ठाकणार हे आता स्पष्ट झालंय. महाविकास आघाडीच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींसोबतच्या चर्चांना आता विराम लागलाय. कारण राजू शेट्टींनी काहीही झालं तरी आघाडीमध्ये जाणार नसल्याची ठाम भूमिका घेतली आणि एकला चलोरेचा नारा दिला. त्यामुळे महाविकास आघाडीनं हातकणंगलेमधून ठाकरेंच्या शिवसेनेकडून satyajeet patil यांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ घातली आहे. आता या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत बघायला मिळेल. raju shetty स्वाभिमानी शेतकरी संघटना, dhiryasheel mane महायुती, satyajeet patil महाविकास आघाडी, दादासाहेब चौगोंडा पाटील वंचित बहुजन आघाडी. तर satyajeet patil कोण आहेत पाहूयात. satyajeet patil हे पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघामधून शिवसेनेचे दोन वेळा आमदार आहेत. त्यामुळे पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघ हा त्यांचा बालेकिल्ला. त्यांनी दोन वेळा जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या विनय कोरे यांचा पराभव केलाय, तर दोन वेळा विनय कोरेंनी त्यांचा पराभव केला. विशेष म्हणजे satyajeet patil यांचे वडील बाबासाहेब पाटील हे सुद्धा दोनदा आमदार होते. या विधानसभा मतदारसंघासह शिराळा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांचं वर्चस्व आहे. हातकणंगले लोकसभेचे खासदार धैर्यशील मानेंना पुन्हा एकदा याच मतदारसंघामधून महायुतीनं उमेदवारी दिली आहे. महायुतीसह मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. या चौरंगी लढतीमध्ये आपणच विजयी होणार असा विश्वास मानेंना वाटतोय.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचारावर विश्वास ठेवून या ठिकाणी आम्ही काम करणारी लोक आहोत. यामध्ये आम्हाला कुठलीही अडचण नाही. मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी कामाला लागलेलो आहे आणि गावागावांच्या भेटी, कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या भेटी माझ्या या ठिकाणी सुरू आहेत. येणाऱ्या काळामध्ये मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की या मतदारसंघामधनं एक निश्चितपणे बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारानं आम्ही जे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी धनुष्यबाण घेऊन काम करतोय, परत एकदा या मतदारसंघातनं धनुष्यबाण हे निशाण दिल्लीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.
या चौरंगी लढतीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty हे वरचढ दिसतायत. माजी खासदार raju shetty पुन्हा निवडणुकीला सामोरे जात आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीचा बाहेरून पाठिंबा मिळवण्यात अपयशी झालेल्या शेट्टींना विजयाचा विश्वास आहे. मागच्या वेळी धैर्यशील मानेंनी तब्बल एक लाख मतांनी त्यांचा पराभव केला होता. मात्र यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवारामुळे आपल्याला फायदा होईल असं शेट्टींना वाटतंय.
अजून कुणाला जातीची कार्ड घेऊन निवडणुकीत उतरायचं असेल तर खुशाल उतरावं. हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि शाहू महाराजांचा जिल्हा आहे. कुणी शहाणपणा शिकवायची गरज नाही. ही केसं पांढरी झाली ती चळवळीत आणि अनुभवातून झालेली आहेत. तेव्हा अनाहूत मला सल्ला देण्यापेक्षा आपलं काय बघा, जाईल तिथं लोक अडवा लागलेत आणि मित्रपक्षाच पक्षाचेच लोक तुम्हाला जवळ करत नाहीत. अजून माझा मतदारसंघातला पहिला राऊंड झाला, अजून यांचं समजूत काढायचं चाललंय, त्यांनी ते बघावं.
प्रकाश आंबेडकरांनी वंचितच्या तिकिटावरती डी सी पाटील यांना संधी देत दलितांसह जैन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. हातकणंगले आणि इचलकरंजीमध्ये त्यांची चांगली पकड आहे. तिकडे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटलांनी पन्हाळा शाहूवाडी विधानसभेतून दोन वेळा जवळपास ऐंशी ते नव्वद हजार मतं मिळवली आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी वाळवा आणि शिराळा विधानसभेतून मोठं मताधिक्य देण्याचा शब्द दिलाय. तिकडे आजी माजी खासदारांच्या परफॉर्मन्सवरती नाखुश मतदार योग्य निर्णय घेतील असा विश्वास सत्यजित पाटील यांना आहे.
माझ्या चार विधानसभा झालेले आहेत. माझे वडील आदरणीय बाबासाहेब दादा हे सुद्धा दहा वर्ष आमदार होते आणि आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. आमचं घर अजूनही, माझं घर अजूनही शेतीवर चालतं. मला जरूर खात्री आहे, शेवटी या ठिकाणी जनतेच्या मनात काय आहे हे जनतेला माहिती असतं. शेवटी जनतेच्या या ठिकाणी आमची भूमिका, आम्ही आमची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करू, त्यांना आमच्या शुभेच्छा असतील त्यांची भूमिका मांडतील, ज्याची भूमिका योग्य वाटेल त्याला लोक या ठिकाणी शंभर टक्के पाठिंबा देतील.
हातकणंगले लोकसभेमधलं बलाबल. शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक राष्ट्रवादी शरद पवार गट, वाळवाचे आमदार जयंत पाटील हे शरद पवार गटाचे, हातकणंगलेचे आमदार राजूबाबा आवळे हे काँग्रेसचे, इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे हे अपक्ष मात्र भाजपला पाठिंबा, शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे अपक्ष मात्र शिवसेना शिंदे गटाचा पाठिंबा आहे. शाहूवाडीचे आमदार विनय कोरे जनसुराज्य पक्ष भाजपला पाठिंबा. महाविकास आघाडी तीन आमदार, महायुती तीन आमदार मात्र स्वाभिमानी शून्य. आता लोकसभेच्या प्रचाराचा धुरळा उडू लागलाय. यामध्ये ऊस आंदोलनासह शेतकऱ्यांच्या समस्या, वस्त्रोद्योग, पंचगंगा नदीचं प्रदूषण यासह अनेक मुद्द्यांवरून टीका आणि घोषणांचे बार उडतील. त्यामुळे या चौरंगी लढाईमध्ये विजयाचा गुलाल नेमका कोण उधळणार याची उत्सुकता मतदारांना लागली आहे. शेखर पाटील, Pudhari News, कोल्हापूर.